Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या निवेदनाची दखल. बाजार समितीत महत्वाची बैठक. रस्त्यावर वाहने पार्किंग केल्यास वाहतूक पोलिसांकडून दंडाची स्पष्ट सूचना. प्रहार जनशक्ती पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे साहेब व पदाधिकारी यांनी दिलेल्या निवेदनाची कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर यांनी दखल घेतली. या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर आठवडी बाजारातील गोंधळ, वाहन पार्किंग व्यवस्थापन तसेच ग्राहकांना भेडसावणाऱ्या विविध अडचणींवर गुरुवारी सभापतींच्या दालनात महत्वाची चर्चा करण्यात आली. आठवडी बाजारात येणाऱ्या व्यापारी व ग्राहकांसाठी स्वतंत्र पार्किंगची सोय करण्यात येणार असून रस्त्यावर वाहन उभं केल्यास वाहतूक पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असं स्पष्ट सूचित करण्यात आलं. तसेच जागोजागी बॅनर लावून जनजागृती केली जाणार असल्याची माहिती बाजार समितीकडून देण्यात आली. या बैठकीत शहापूर पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, राष्ट्रीय महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक उबाळे, सभापती नंदकुमार डोहळे, उपसभापती शरद वेखंडे, संचालक वामन गायकर, संचालक किशोर दिवाने, प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, गोटेघर सरपंच गणेश कांबडी, वाफे ग्रामपंचायत सदस्य डोंगरे, कळंबे ग्रा उपसरपंच अविनाश किरपन, संबंधित ग्रामसेवक, प्रहार सचिव विनायक बोंद्रे, सल्लागार रामचंद्र बडके, घनश्याम परदेशी, युवा संघटक मयूर किरपन, युवा सहसचिव निलेश बोंडकोडळे, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रवींद्र चौधरी, निरीक्षक श्याम अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.